मी सचिन निवंगुणे, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र कॅट अध्यक्ष. महाराष्ट्राची संस्कृती आहे खाद्यपदार्थ ही, आणि महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करत असताना आज पूर्ण देशामध्ये सर्वात जास्त GDP महाराष्ट्राची येते, सर्वात जास्त व्यवसाय हा महाराष्ट्राचा आहे. परंतु काही गोष्टींमध्ये सांगायला दुःख वाटतं की सगळ्यात जास्त व्यापाऱ्यांना हॅरेसमेंट ही सुद्धा महाराष्ट्रात होते. म्हणून वेळोवेळी काहीतरी आम्हाला भांडून गोष्टी बऱ्याच वेळा मागाव्या लागतात, ओरडावं लागतं. जसं उदाहरणार्थ आपण म्हणतो ना की बऱ्याच भाषणामध्ये बोलता बोलता बोलतो की आई स्वतःची आईसुद्धा मुलगा रडल्याशिवाय दूध पाजत नाही, तशी गत आमच्या व्यापाऱ्यांची पण झालेली आहे. आम्हाला न्याय हक्कासाठी आम्हाला कायम भांडावं लागतं आणि कायम गोष्टी मागून घ्याव्या लागतात आणि व्यापाऱ्यांना गृहीत धरून कायदा बनवला जातो, परंतु व्यापाऱ्यांना विचारात घेत नाही, ते कुठेतरी खंत नक्कीच वाटते. परंतु आजचा जो निर्णय आलेला आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे. ऑलरेडी पूर्वीसुद्धा ते होतं, आता तो कायद्यावरती आला की 24 तास व्यवसाय चालू असावा, म्हणजे 27/27/27 जे 7 दिवस व्यवसाय 24 तास चालू राहायला पाहिजेत. याकरता जो निर्णय शासनाने दिलेला आहे तो नक्कीच स्वागतार्ह आहे, कारण का व्यवसायामधनं रोजगार निर्माण होणार आहे, त्यानंतर GDP सुद्धा वाढणार आहे, टॅक्सच्या स्वरूपात रक्कमसुद्धा वाढणार आहे, म्हणजे अजून महाराष्ट्रामध्ये व्यवसाय चांगला होईल. याच्यामध्ये अधिकारी वर्गाने सुद्धा आम्हाला सहकार्य करावं, कुठेही मतभेद किंवा दुजाभाव निर्माण करू नये आणि या आदेशाचं पालन त्यांनी सुद्धा करावं, आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अजून व्यवसायाचं स्वरूप चांगलं वाढेल. आणि महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना सुद्धा या माध्यमातून विनंती आहे, व्यवसाय करत असताना सुद्धा आपण ज्या गोष्टी महत्त्वाच्या पाळल्या पाहिजेत, आपल्या आजूबाजूचा परिसर असेल, वातावरण असेल, जे काही चुकीची घटना कुठं घडत असेल ती नक्कीच स्थानिक पोलीस स्टेशनला असेल किंवा स्थानिक अधिकाऱ्यांना असेल त्यांना सांगितलं पाहिजे. आणि जर आमच्या व्यापाऱ्यांकडनं कुठं चुकीचा प्रकार घडत असेल तर स्थानिक अधिकाऱ्यांनी सुद्धा संघटनेच्या माध्यमातून त्यांना जे काही सूचना द्यायच्या असेल द्याव्यात, संघटनेला विचारात घ्यावा. संघटना सुद्धा शासनासोबत काम करायला तयार आहे, कारण का ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. जर एकत्र हात घालून केलं तर काम चांगलं होतं, नाहीतर कुठेतरी विरोधाभास निर्माण होतो. तो विरोधाभास काही ठराविक हातावर मोजण्यातले जे अधिकारी असतात तेच करतात, बाकी सर्व अधिकारी हे चांगले असतात. त्यामुळे अधिकाऱ्यांना आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला करतो. शासनाचं नियमाचं पालन आपण दोघांनी करूया आणि इथून पुढे जे काय असेल कायदेशीर तत्वाने आम्ही भांडू. आणि नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितले संविधानाचा वापर करून कायद्याने भांडा आणि कायद्याने वागा, नक्कीच आम्ही ते पालन करूया.
मी कुमार खत्री, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ पूर्वचा अध्यक्ष आहे. आपण एक 5 ते 6 महिन्यापूर्वी माननीय हायकोर्ट, मुंबई हायकोर्टचा निर्णय आला होता की मुंबई दुकाने 2017 त्या नियमानुसार त्यात कुठल्याही वेळेचं बंधन नाही. त्या जजमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की 24x7 ही वर्ल्ड वाईड कन्सेप्ट आहे, याच्यातनं तुमचा एम्प्लॉयमेंट वाढतो आहे, यातनं तुम्हाला सरकारला याच्यातनं टॅक्स मिळतो आहे. हा फार हे मुद्दे मांडले आणि त्या अनुषंगाने त्यांनी तो एक जजमेंट पास केलं त्या बेंचनी. त्याच ह्याच्यावर आपण पण काही ठिकाणी ज्या खाद्यीमध्ये साधारण 12 नंतर 11:30 नंतर याला मज्जाव केला जायचा. मग याची आम्ही वारंवार शासन दरबारी याची आम्ही त्याला आपण काय म्हणतो, त्याला तक्रार केली. म्हणजे तुमचे CP असेल, जॉईंट CP असतील, नंतर गृह खातं असेल, यांना आपण त्याला तक्रारी केल्या. आणि मी माननीय देवेंद्र जे फडणवीस आहेत, देवाभाऊ जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो पण की ह्यांनी हा आज कागदोपत्री GR मान्य दिला, कारण जेणेकरून असं व्हायचं की खाली जो काही येईल तो कागद मागायचा. <coughs> आमच्याकडे कागद नसल्यामुळं आम्ही हातबोल होतो. आम्ही या सर्व मुद्दे त्यातनं मांडले आणि आजपासून किंवा 1 ऑक्टोबर जो आज GR आलेला आहे की रात्री 12 वाजल्यापासून 24 तास ही दुकानं चालू राहतील. याच्यामध्ये आपले बेकरी व्यावसायिक असतील, केक व्यावसायिक असतील, आइसक्रीम पार्लर असतील किंवा जिथं खाद्यपदार्थ मिळतं मद्यप्राशन सोडून ही सर्व दुकानं 24 तास चालू. याच्यातनं व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. यातनं 100% आपल्या शहराला, आपल्या भागाला, आपल्या विभागाला, आपल्या शहराला याचा फायदा होणार आहे आणि यातनं एक चांगली, खूप मोठी चांगली एम्प्लॉयमेंट जनरेट होणार आहे असं मला वाटतंय.
या निर्णयानुसार म्हणजे जे दारूची दुकानं असतील, वाईनची दुकानं असतील, बिअर बार असतील किंवा देशी दारूची दुकानं असतील, यांना कायद्याचं वेळेचं बंधन आहे. परंतु शॉप ॲक्ट कायद्यानुसार, मुंबईच्या अधिनियमानुसार जी इतर व्यवसाय सगळे प्रकारचे आहेत त्याला शॉप ॲक्टचा रूल येतो, ती सर्व दुकानं 24 तास चालू ठेवण्याच्या शासनाने परवानगी दिलेली आहे. आणि 3 शिफ्टमध्ये काही फक्त एक कायदा नक्कीच आहे, व्यापाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष द्या, कारण का 8 तास हा रूल 100% आहे, कारण 8 तासाच्या वरती कामगार काम करत नाही, त्यामुळं कितीला चालू करायचं कितीला बंद करायचं 24 तास तुम्ही दुकानं नक्की चालू ठेवा, परंतु व्यापाऱ्यांनी आपल्या कामगारांना मात्र 8 तासाच्या वरती ड्युटी करून देणं, 8 तासाच्या वरती तो पार्ट टाईम धरला जातो, त्या 3 शिफ्टमध्ये प्रत्येकाने जॉब करावा, म्हणजे 3 जॉब क्रिएट होतील एका दुकानामध्ये, एका मॉलमध्ये किंवा एका आस्थापनामध्ये 3 शिफ्ट होतील, म्हणजे नोकऱ्या 3 पटीने वाढतील. हा त्याचा फायदा प्रत्येकाने घ्यावा आणि त्याचं पालनही प्रत्येक व्यापाऱ्यांनी करावं. याच्यातल्या काही शंका असतील नक्कीच त्यांनी संघटनेशी संपर्क साधावा, त्याबद्दल आम्ही व्यवस्थित माहिती त्यांना वेळोवेळी देऊ.
नाही, आम्हाला असं नाही वाटत की पोलिसांवर ताण येणार नाही असं म्हणता येणार नाही. कारण काय होतं, एखाद्या छोट्या गल्लीमध्ये एखादं शेवटचं दुकान जर उघडं असेल तर तिथं जाणार जी महिला असेल तिला नक्की वाटतं की शेवटचं दुकान चालू आहे म्हणजे हा एरिया सेफ आहे, हा एरिया सुरक्षित आहे. पण जी तीच गल्ली जेव्हा पूर्णपणे काळोखात असते तेव्हा तिथं थोडंसं भीतीचं वातावरण निर्माण होतं. ज्या मार्केटमध्ये दुकानं चालू असतात तेव्हा तिथं चैतन्याचं वातावरण निर्माण होतं. त्यामुळे आम्हाला असं बिलकुल वाटत नाही की ताण येईल म्हणून. आणि त्यांनी सुरक्षा करावी हे त्यांचं कर्तव्य नक्कीच असणार आहे. व्यापाऱ्यांचं असेल, स्थानिक दुकानदारांचं असेल, हे कर्तव्य तर नक्की असतात, ते चांगल्या प्रकारे पार बी पाडतात याची आम्हाला ग्वाही वाटते. सरकारने नियम अटी घालून दिलेले आहेत. याच्यामध्ये आम्हाला असं म्हणता येईल की या 24 तासामध्ये 8 दिवसामध्ये 24 तास ही पूर्ण त्या येणारा जो कामगार वर्ग असेल, जो वर्ग काम करणार आहे, त्यांना 24 तासाची पूर्ण सुट्टी द्यावी असं त्या निर्णयामध्ये 100% म्हटलेलं आहे. आणि याच्यातनं व्यापाऱ्यांची जी भूमिका असणार आहे की कुठलीही घटना एखादी घडली तर त्वरित 112ला कळवा, स्थानिक पोलिसांना कळवा, स्थानिक अधिकाऱ्यांना कळवा आणि ही आमची त्यातनं नक्की भूमिका आम्ही स्पष्ट करू त्यातनं.